नमस्कार, मी मानसी भावसार. शहर व ग्रामीण परिसरातील दैनंदिन घडणाऱ्या धावत्या घडामोडींचा सविस्तर आढावा घेणाऱ्या आपले शहर वृत्तवाहिनीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर आता पाहूया आजचं विस्तृत बातमीपत्र.
सतरा ते चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नागाव गावामध्ये चालू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता रविवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी हनुमान मंदिराच्या प्रांगणात भव्य दिव्य स्वरूपात करण्यात आली. गावाच्या दृष्टीनं हा एक सप्ताह नव्हे तर गावातील सगळ्यात मोठा सण म्हणायला काही हरकत नाही, असं मत ग्रामस्थांनी व्यक्त केलं. दिनांक तेवीस डिसेंबर रोजी भव्य दिव्य पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या पालखी सोहळ्यात संपूर्ण गाव नव्हे तर पंचकृषीतील गावांनी सहभाग घेतला. संपूर्ण गावात पालखीसह मिरवणूक काढण्यात आली. त्यामुळे संपूर्ण गाव हे भक्तिमय वातावरणात नाहून निघाल्याचं पाहायला मिळालं. तसंच चोवीस डिसेंबर रोजी काल्याच्या कीर्तनाची सेवा हरिभक्त परायण चेतन महाराज म्हात्रे डोंबिवली यांनी समस्त ग्रामस्थांना संबोधित करताना श्रीकृष्ण भगवान परमात्म्याच्या बाळलीलेचे सुश्राव्य चिंतन केलं. तसेच सर्वांनी प्रेमाने आणि एकोप्याने राहून नेहमी तुमच्या हातून अशीच समाजाची सेवा घडत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना केली आणि सेवेला पूर्णविराम दिला. या कार्यक्रमासाठी गावातील सर्व लहानथोर मंडळींनी खूप सेवा केली. यावर्षी अखंड हरिनाम सप्ताहाला चौतीस वर्ष पूर्ण झाली. या अखंड हरिनाम सप्ताहासाठी प्रत्येक दिवशी पंधराशेच्या पुढे भाविक उपस्थिती लावत होते, तर काल्याच्या कीर्तनासाठी तीन हजाराच्या पुढे भाविकांनी उपस्थिती लावली होती, अशी माहिती या अखंड हरिनाम सप्ताहाचे अध्यक्ष रोहिदास बाबूराव भोईर यांनी दिली आहे.